उद्धव ठाकरे येत आहेत, कुठे सभा होणार आहे, कसं नियोजन केलंय?
बघा, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री लोकनेते आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांची सभा 10 तारखेला दुपारी 3 वाजता फेजर बॉईज शाळेमध्ये त्यांचं आम्ही नियोजन केलेलं आहे. आता परवानगीसाठी टाकलेलं आहे आणि परवानगी भेटल्यानंतर अधिकृतपणे आम्ही तुम्हाला सांगणार.
सभेला महाराष्ट्राचे आणखीन कोण कोण नेते येणार आहे?
हे बघा, महाराष्ट्र आम्ही पवार साहेबांनी शरदचंद्रजी पवारसाठी आम्ही टाकलेलं आहे, पण आज तिकडे मतदान आहे, त्यांचंही मला वाटतं की पॉझिटिव्ह येईल. आणि आप पार्टीचे जे नेता आहे संजय सिंग, त्यांनाही आम्ही रिक्वेस्ट पाठवले आहे, त्यांचाही आम्हाला 10 तारखेला ते येईल अशी अपेक्षा आहे.
तुम्ही उद्धव ठाकरे यांच्या सभेसाठी पहिल्यापासून आग्रही होता.
हे बघा, मी नाही, पब्लिक डिमांड आहे त्यांच्यासाठी. आम्ही जिथं जिथं फिरतो ना, लोक म्हणतात उद्धव साहेबांची सभा घ्या, आणि तसा रिक्वेस्ट आम्ही आमच्या पार्टीच्या लोकांना दिलं, मग पार्टीच्या लोकांनी त्यांना दिलं, 10 तारीख मग त्यांनी दिलं.